जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेमध्ये महत्त्वाचे जे काही घटक या ठिकाणी बघा, तुम्हाला हे जे इतिहासासंदर्भात जे प्रश्न आहे तर हे प्रश्न तुम्हाला परिसर अभ्यास या ठिकाणी बघा, परिसर अभ्यास पेपर 1मध्ये ह्या जो घटक आहे तर ह्याच्यामध्ये सध्या विचारण्यात येतात. त्यानंतर जो काही पेपर 2 आहे तर त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्र ज्यांचं असेल तर त्यांच्या संदर्भात बघा इतिहास जो घटक आहे तर तो इतिहास घटक ह्या विषयावरती तुम्हाला पेपर 2मध्ये सध्या बघा प्रश्न या ठिकाणी सामाजिक शास्त्रावरती विचारले जातात. आता इथं सामाजिक शास्त्र पेपर 2 ह्याच्यामध्ये तुम्हाला 60 प्रश्न असतात आणि परिसर अभ्यासामध्ये 30 प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर हा जो इतिहासाचा घटक आहे तर हा महत्त्वाचा असणार आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही बघा शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा ब्रिटिश कालावधीमधला जो इतिहास असेल किंवा मग बघा जे सध्या मुघल कालामधील जो इतिहास असेल तर त्या संदर्भात प्रश्न मागे देखील विचारण्यात आले आहे. तर आज आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते सध्या या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पहिला आपण बघूया. तर प्रश्न पहिला काय आहे, तर भारतात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जे राज्य बघा कोणत्या युद्धानंतर ह्या ठिकाणी सुरू झालं अशा संदर्भात प्रश्न मागे विचारण्यात आलेला आहे टीईटी परीक्षेमध्ये. मग भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य कोणत्या युद्धानंतर सुरू झालं, तर ऑप्शन काय होते, पानिपतचे तिसरे युद्ध, प्लासीचे दुसरे युद्ध, बक्सारचे युद्ध आणि तलिकोटचं युद्ध. तर ह्या चार ऑप्शनमधून ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 2. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 प्लासीचं युद्ध होतं. तर प्लासीचं युद्ध ह्या ठिकाणी संपलं आणि तेव्हाच ह्या ठिकाणी भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं सध्या बघा जे काही राजवट असेल, राज्य असेल तर ते सध्या सुरुवात झाली होती. आणि हे एक महत्त्वाचा सध्या हा तुम्हाला प्रश्न मागे देखील विचारण्यात आलेला आहे टीईटीमध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे बघा कोणी म्हटले आहे, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे कोणी म्हटले होते, तर बाळ गंगाधर टिळक यांनी सध्या म्हटले होते. बरोबर, अशा पद्धतीने असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया, अकबराने कोणती धर्मसंस्था या ठिकाणी स्थापन केली होती? महत्त्वाचा प्रश्न हा देखील टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर हा प्रश्न लक्षात असू द्या. तर ऑप्शन काय होते, इस्लाम, बौद्ध, दीन ए इलाही, हिंदू धर्म. तर हा एक प्रश्न सध्या मागच्या टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर अकबराने कोणती धर्मसंस्था स्थापन केली होती, तर बघा दीन ए इलाही ही जी काही धर्मसंस्था आहे तर ती सध्या अकबराने सध्या स्थापन केलेली होती. तर हे एक लक्षात असू द्या. बरोबर, बौद्ध असेल तर बौद्ध कोणी, गौतम बुद्ध असेल, हिंदू, इस्लाम ह्या संदर्भात देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, बघा, 1857च्या उठावाच्या प्रमुख कारण कोणते होते? महत्त्वाचा जो उठाव झाला होता तर तो उठाव म्हणजे आपल्याला माहिती आहे की 1857चा उठाव हा महत्त्वाचा उठाव सध्या आपल्याला इथं म्हणता येईल, कारण ह्या उठावामध्ये जे काही सध्या पूर्ण स्वातंत्र्याचं जे सध्या इथे उठाव होता तर तो उठाव इथून सुरुवात झाली होती. आणि ह्याच्यामध्ये प्रमुख जे कारण म्हणजे कोणते मांडले होते तर इथं बघा इंग्रजांनी लादलेली धार्मिक हस्तक्षेप, सैनिकामधला असंतोष, त्यानंतर बघा कराची चुकीची पद्धत, असे ऑप्शन इथं देण्यात आलेले आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर वरील सर्व. आपल्याला माहिती आहे की इंग्रजांनी लादलेली जी काही धार्मिक हस्तक्षेप होता तर हा देखील 1857च्या उठावामध्ये प्रमुख कारण होतं. त्यानंतर सैनिकामध्ये जो असंतोष सध्या बघा पसरला होता त्याच्यामध्ये मंगल पांडे असेल किंवा इतर जे काही बघा महत्त्वाचे क्रांतिकारक असेल तर त्यांच्यामध्ये सध्या असंतोष या ठिकाणी झालेला होता. त्यानंतर जी काही कर पद्धत होती तर ती कर पद्धत या ठिकाणी चुकीची पद्धत होती, त्याच्यामध्ये कर जो होता तर तो अधिक त्या ठिकाणी वसूल हा केला जात होता. म्हणून 1857चा जो काही उठाव होता तर तो उठावाचं प्रमुख कारण आपल्याला वरीलपैकी सर्व इथं म्हणता येईल. तर अशा पद्धतीने 1857च्या उठावावरती देखील प्रश्न सध्या विचारण्यात आलेले होते. तर हा प्रश्न देखील महत्त्वाचा होता. पुढचा प्रश्न बघा, कोणता मुघल सम्राट ताजमहल बांधण्यासाठी प्रसिद्ध आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जो काही मुघल सम्राट आहे, मुघल जे काही या ठिकाणी शासकीय जे शासक होऊन गेले तर त्या संदर्भात TET परीक्षेमध्ये हमखास बघा 1 ते 2 प्रश्न सध्या विचारले जातात. तर जो काही मुघल कालखंड असेल तर त्याच्यावरती महत्त्वाचे जे सम्राट आहे तर ते सम्राट जे असेल तर ह्याच्यामध्ये बाबर असेल, हुमायून असेल, शहाजहान असेल, औरंगजेब असेल, तर हे महत्त्वाचे जे काही बघा ह्या ठिकाणी सम्राट होऊन गेले आहे. तर ह्यांचं सध्या तुम्हाला जे काही त्यांनी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहे, त्यांचा कालावधी कोणता होता, तर ते त्या संदर्भात प्रश्न इथे विचारले जातात. तर जो ह्या प्रश्नाचं जे ऑप्शन देण्यात आले आहे बाबर, हुमायून, शहाजहान, औरंगजेब, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ताजमहल हे कोणी बांधले होते? तर ताजमहल जे आहे तर बघा ऑप्शन क्रमांक 3 शहाजहानी बांधले होते. आणि सध्या ताजमहल कुठे आहे? तर ताजमहल आपल्या सर्वांना माहिती आहे कुठे आहे, तर आग्रा ह्या ठिकाणी ताजमहल त्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे, बरोबर. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बाबर संदर्भात असेल किंवा हुमायून संदर्भात असेल तर ह्या संदर्भात देखील प्रश्न मागे विचारले गेलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, महात्मा गांधींनी कोणत्या वर्षी भारत या ठिकाणी बघा असहकार जे आंदोलन आहे तर ते असहकार आंदोलन सध्या सुरू केलं होतं. महात्मा गांधींविषयी जो काही कालखंड आहे मग त्या कालखंडामध्ये तुम्हाला 1920 असेल, 1919 असेल, तर ह्या महत्त्वाचे जे काही महात्मा गांधी युग जो आहे, इतिहासामधला महात्मा गांधी युग जो आहे तर तो युग संदर्भात महत्त्वाचे त्या कालखंडावरती प्रश्न सध्या विचारले जातात. तर इथं प्रश्न जो आहे तर तो असहकार आंदोलनासंदर्भात आहे. जे काही असहकार आंदोलन सध्या झालं होतं तर ते आंदोलन कोणत्या वर्षी महात्मा गांधींनी केलं होतं तर त्या संदर्भात इथे प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की महात्मा गांधींचं असहकार जे आंदोलन आहे तर ते महत्त्वाचं आंदोलन होतं आणि त्याच्यामध्ये 1920मध्ये बघा सध्या असहकार जे आंदोलन होतं तर ते झालं होतं. आणि ह्यामुळे जे काही त्या ठिकाणी ब्रिटिश कालावधीमध्ये ब्रिटिश शासनावरती सध्या असहकार आंदोलनामुळे बघा दबाव ह्या ठिकाणी निर्माण झाला होता आणि हे आंदोलन यशस्वीरित्या त्या ठिकाणी झालेलं होतं. तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे 1920मध्ये महात्मा गांधींनी असहकार आंदोलन सध्या केलेलं होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, भारताचा पहिला स्वतंत्र संग्राम कोणत्या वर्षी झाला? IMP प्रश्न होता, हा देखील सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर भारताचा पहिला स्वतंत्र संग्राम कोणत्या वर्षी झाला होता अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर ह्यापैकी प्रश्नाचं जे ऑप्शन देण्यात आले 1857 असेल, 1942 असेल, 1919 असेल, 1930 असेल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती पाहिजे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर भारताचा पहिला स्वतंत्र या ठिकाणी जो काही संग्राम असेल तर तो कधी झाला होता? तर 1857 हा जो कालावधी आहे तर ह्या कालावधीमध्ये सध्या पहिला जो स्वतंत्रता संग्राम म्हणून ह्या ठिकाणी बघा झाला होता आणि हा एक महत्त्वाचा जो संग्राम म्हणून इतिहासामध्ये सध्या ह्याची नोंद झालेली आहे. तर हे देखील लक्षात असू द्या. पुढचा आपण प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8 काय आहे? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महत्त्वाचा जो काही पक्ष होता तर ह्या पक्ष बघा स्वतंत्र काळामध्ये जे काही राष्ट्रीय काँग्रेसचा सध्या बघा पक्ष हा महत्त्वाचा सध्या त्या ठिकाणी राजकीय पक्ष म्हणून काम केलं आहे आणि ह्याच्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर तेव्हापासून आपल्याला काँग्रेस संदर्भात ह्या ठिकाणी आपल्याला जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न TETमध्ये देखील विचारण्यात आलेले आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली तर त्या संदर्भात बघा 1885, 1800 या ठिकाणी 95, 1905, 1915. तर आपल्याला माहिती पाहिजे. तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 1 1885मध्ये सध्या बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जी स्थापना आहे तर ती सध्या झाली होती. आणि जे काही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सध्या पंतप्रधान स्वतंत्र जो काही भारत झाला होता तर त्याच्यामध्ये पंतप्रधान कोण होते त्या संदर्भात देखील प्रश्न आपल्याला विचारलेले TET परीक्षेमध्ये दिसून येतात. पुढचा प्रश्न आपण बघूया, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या राज्यात झाले? महत्त्वाचा जो सत्याग्रह आहे चंपारण्य सत्याग्रह कोणत्या राज्यात झाले होते? उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर बिहार जे राज्य आहे तर बिहार ह्या राज्यामध्ये चंपारण्य सत्याग्रह सध्या बघा झाला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक 10, ब्रिटिशांविरुद्ध बघा ब्रिटिशांविरुद्ध भारतात भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले होते? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ह्या आंदोलनामुळे जे काही सध्या बघा पडसाद उमटले होते संपूर्ण देशभरामध्ये सध्या जे काही भारत छोडो आंदोलनासंदर्भात, तर तो सध्या बघा कधी सुरू झाले होते? 1920, 1930, 1942, 1947. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1942ला सध्या बघा जे काही ब्रिटिशांविरुद्ध भारतात भारत छोडो जे आंदोलन होतं तर ते आंदोलन सध्या बघा सुरू झालं होतं आणि ह्या जे महत्त्वाचं आंदोलन सध्या जे काही भारत स्वतंत्रासाठी बघा ह्या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख ह्या आंदोलनासंदर्भात होत असतो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1942. प्रश्न क्रमांक 11 बघूया. बंगालची फाळणी बघा कोणत्या वर्षी करण्यात आली होती? महत्त्वाची आहे, जे काही बंगाल प्रांत आहे तर त्याची फाळणी कोणत्या वर्षी सध्या करण्यात आली होती? ऑप्शन काय 1905 आहे, 1911, 1920, 1935. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तर 1905 मध्ये सध्या बंगालची फाळणी सध्या झाली होती. तर ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं उत्तर हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 12 बघूया. दुसरे पानिपत युद्ध कोणाच्या दरम्यान सध्या बघा झाले होते? जे काही दुसरे पानिपत युद्ध आहे तर ह्याच्यामध्ये कोणाच्या दरम्यान झाले होते? तर हा प्रश्न देखील महत्त्वाचा प्रश्न सध्या इतिहासामध्ये आपल्याला विचारण्यात आलेला आहे टीईटी परीक्षेमध्ये. तर मराठे आणि जो काही अफगाण आहे या ठिकाणी बघा मराठे आणि अफगाणमध्ये सध्या दुसरे पानिपत युद्ध या ठिकाणी झालेले होते, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे भारतीय संविधान या ठिकाणी कोणत्या दिवशी लागू करण्यात आले? जे काही भारतीय संविधान आहे तर ते कोणत्या दिवशी लागू करण्यात आले? तर त्या संदर्भात प्रश्न होता. तर इथं बघा 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947, 26 नोव्हेंबर 1949, 2 ऑक्टोबर 1947. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 26 जानेवारी 1950 रोजी बघा भारतीय संविधान सध्या लागू करण्यात आले होते, बरोबर. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींनी सत्याग्रहाचा पहिला प्रयोग भारतात कोणत्या ठिकाणी सध्या बघा केला होता? सत्याग्रहाचा जो काही पहिला प्रयोग महात्मा गांधींनी कुठे केला होता? खेड, चंपारण्य, बारडोली, अहमदाबाद. तर हा महत्त्वाचा प्रश्न सध्या आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर आपल्याला माहिती आहे की सत्याग्रहाचा पहिला जो प्रयोग आहे तर तो प्रयोग कुठे केला होता? तर जे काही चंपारण्य आहे तर त्या ठिकाणी सध्या महात्मा गांधींनी केला होता. पुढचा प्रश्न बघा, सिंधू संस्कृती कोणत्या नदीकाठी विकसित झाली होती? तर ह्या प्रश्नामध्ये ह्याचं जे काही उत्तर असेल तर ते उत्तर आहे आता सिंधू संस्कृती कुठं होती, कोणत्या नदीकाठी? तर इथं जी काही सिंधू नदी आहे, बरोबर, सिंधू जी नदी आहे तर त्या सिंधू नदीच्या काठावर सध्या सिंधू संस्कृतीचा आपल्याला ह्या ठिकाणी विकसित झालेला किंवा उदय झालेला आपल्याला दिसत आहे. प्रश्न पुढचा बघूया, शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी अफजल खानचा वध केला? तर जे काही शिवाजी महाराजांवरती सध्या बघा प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या तुम्हाला इयत्ता जे काही क्रमिक पुस्तकं आहे तिसरी ते ह्या ठिकाणी बघा जवळपास सातवी जे पुस्तकं आहे तर त्याच्यामधला जो काही शिवाजी महाराजांचा जन्मापासून तर जो संपूर्ण जो काही त्यांचं पराक्रम असेल तर ते संपूर्ण तुम्ही वाचून घ्या. ह्याच्यावरती हमखास बघा TET परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातात परिसर अभ्यासामध्ये आणि जो घटक आहे सामाजिक शास्त्रामध्ये तर हे प्रश्न सध्या विचारले जातात. तर हे क्रमिक जे पुस्तकं असेल तिसरी ते सातवीचे तर ते तुम्ही बघा अभ्यासा. तर महत्त्वाचं बघा, अफजल खानचा वध शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी करण्यात आला होता? 1645, 1659, 1674, 1680. तर कधी केला होता अफजल खानचा वध? तर 1659, 1659ला सध्या शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध हा केला होता. प्रश्न क्रमांक 17 बघूया. सविनय कायदेभंग आंदोलनाचा प्रारंभ गांधींनी कोणत्या मुद्द्यावरून केला होता? जे सध्या सविनय कायदेभंग या ठिकाणी बघा आंदोलन झालं होतं तर ते आंदोलन कोणी केलं होतं? तर महात्मा गांधींनी केलं होतं. आणि ह्या आंदोलनाचा जो काही प्रारंभ आहे तो कोणत्या या ठिकाणी बघा मुद्द्यावरून सध्या झाला होता? तर इथे मुद्दे देण्यात आले, मिठाच्या कराविरुद्ध, इंग्रजी शिक्षणाविरुद्ध, जमीनदार प्रथाविरोधात, रोजगार विरोधात. तर या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर मिठाच्या कराविरोधात, ऑप्शन क्रमांक बघा 1, मिठाच्या कराविरोधात सध्या सविनय कायदेभंग जो सध्या बघा आंदोलन झाले होते तर तो आंदोलन याच्यामध्ये जो प्रमुख मुद्दा होता तर तो मिठाच्या कराविरोधात या ठिकाणी महात्मा गांधींनी सध्या जे आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या केलं होतं. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 18, भारताचे राष्ट्रीय गाणे कोणते आहे? तर राष्ट्रीय जे काही गीत आहे तर त्या संदर्भात प्रश्न इथे आहे. वंदे मातरम, जनगण मन, सारे जहां से अच्छा, जय हिंद. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? वंदे मातरम हे जे आहे तर आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय गीत आपल्याला महत्त्वाचं या ठिकाणी म्हणता येईल. या प्रश्नाचं उत्तर हे होतं. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 19, कोणत्या मुघल सम्राटाच्या कारकिर्दीत भारतात सर्वात मोठे धार्मिक सहिष्णुता होती? मुघल सम्राटावरती बघा प्रश्न आलेला आहे. तर हे मुघल जे काही आहे तर मुघल साम्राज्य किंवा मुघल कालावधी असेल तर त्या संदर्भात प्रश्न इथं विचारले जातात. तर ह्याच्यामध्ये जो मुघल सम्राटाच्या कारकिर्दीत भारतात सर्वात मोठे जे धार्मिक सहिष्णुता बघा निर्माण झाली होती तर ती कोणाच्या सम्राटा जो काही मुघल सम्राट असेल तर त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. बाबर, हुमायून, अकबर, औरंगजेब अशा पद्धतीने इथे ऑप्शन देण्यात आले आहे. तर प्रश्न क्रमांक 19चं उत्तर काय असणार आहे? तर जो काही इथं बघा अकबर जो होता, ऑप्शन क्रमांक 3 अकबर जो होता तर ह्या अकबरच्या सध्या बघा मुघल सम्राट त्या कारकिर्दीमध्ये महत्त्वाचे जे काही धार्मिक संदर्भात जी सहिष्णुता होती तर ती सध्या भारतामध्ये सर्वात मोठ्या या ठिकाणी निर्माण झाली होती. तर ऑप्शन क्रमांक 3 अकबरच्या कालावधीमध्ये आपल्याला म्हणता येईल.
प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतीय स्वतंत्र चळवळीतील सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली सेना कोणती होती? महत्त्वाचं आहे, भारतीय चळवळीमध्ये सुभाषचंद्र बोसांनी महत्त्वाचा जो काही लढा सध्या बघा दिला होता आणि त्या लढेमध्ये त्यांनी जी काही सेना बघा स्थापन केली होती तर त्या सेनेचं नाव काय होतं? तर इथं बघा Azad Hind Sena, Indian National Army, Indian Liberation Army, Swarajya Sena. तर हे ऑप्शन सध्या देण्यात आलेले आहे. आपल्याला माहिती आहे की जी आझाद हिंद सेना होती बघा, आझाद हिंद जी सेना होती तर ती भारतीय चळवळीमध्ये सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली सेना या ठिकाणी म्हणता येईल. आणि ह्या सेनेमुळे संपूर्ण जे काही या ठिकाणी स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध महत्त्वाचा जो लढा सध्या दिलेला होता तर तो आझाद हिंद सेना यांनी सध्या दिलेला होता. आणि ही हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली सध्या बघा त्या ठिकाणी भारतीय स्वतंत्र चळवळीमध्ये कामही करत होती. तर सध्या जे काही इतिहास प्रश्न आहे इतिहास विषयाचे, तर ते इतिहास विषयाचे प्रश्न तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काही परिसर अभ्यास आहे, बरोबर, परिसर अभ्यास आहे तर त्या परिसर अभ्यासामध्ये 30 प्रश्न विचारण्यात येतात. तर ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला इतिहासासंदर्भात हे प्रश्न अशा पद्धतीने विचारले जातात. आणि दुसरा जो आहे तर तो सामाजिक शास्त्र जे आहे, सामाजिक शास्त्र पेपर 2मध्ये सध्या जे असतं तर त्या संदर्भात एकूण 60 प्रश्न असतात. तर 60 प्रश्नामध्ये संपूर्ण जे काही प्रश्न असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतिहासाचे देखील प्रश्न सध्या विचारले गेलेले आहे. तर हे देखील तुम्ही महत्त्वाचं लक्षात असू द्या. तर हे जे असेल तर हे महत्त्वाचे जे प्रश्न असेल तर जास्त करून इतिहासामध्ये जे प्रश्न सध्या बघा विचारले जातात तर ते प्रश्न आपल्याला माहिती पाहिजे की इथं जो काही मुघल जो काही आहे बघा, मुघल सम्राटांसंदर्भात महत्त्वाचे प्रश्न सध्या विचारले जातात, मुघल कालखंड. त्यानंतर दुसरा टॉपिक काय असतो तर दुसरा टॉपिक शिवाजी महाराजांसंदर्भात महत्त्वाचे प्रश्न सध्या विचारले जातात. तर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जे काही चरित्र असेल, त्यांच्या जीवन जो काही कालावधी असेल त्याच्यामध्ये त्यांनी कोणकोणत्या लढाई केल्या, त्या संदर्भात त्यांनी कोणते किल्ले या ठिकाणी बघा बांधले, तर ते संपूर्ण तुम्हाला इयत्ता जी तिसरी ते सातवीची जी काही क्रमिक पुस्तकं आहे तर ती पुस्तकं सध्या बघा तुम्ही वाचा. आणि ही पुस्तकं तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे तेथे तुम्हाला अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तेथे जाऊन तुम्हाला TET संदर्भात किंवा मग या ठिकाणी जे काही CTET असेल तर CTET संदर्भात संपूर्ण जे काही नोट्स आहे तर ते अवेलेबल त्या ठिकाणी आहे. ही PDF देखील तुम्हाला तेथे अवेलेबल होऊन जाईल, तर तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर सध्या तरी हा एक महत्त्वाचा टॉपिक इथं होता. तर बाकी देखील आपण अशाच प्रकारचे जे टॉपिक आहे तर ते मागे देखील अपलोड केलेले आहे. तर ते सध्या बघा व्हिडिओ असेल तर ते व्हिडिओ बालमानसशास्त्र संदर्भात आहे, बरोबर, बालमानसशास्त्र. तर बालमानसशास्त्र जे असेल तर ते सध्या बघा तुम्ही बघून घ्या, मागे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, जे महत्त्वाचे प्रश्न असेल तर तेच त्या ठिकाणी सध्या आपण अपलोड केलेले आहे मानसशास्त्र संदर्भात.
बरोबर. त्यानंतर दुसरं जे आहे परिसर अभ्यास संदर्भात, तिसरं मराठी संदर्भात आणि हे जे काही इतिहासासंदर्भात असे जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे तर ते टॉपिक सध्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. तर सध्या हे एक महत्त्वाचा टॉपिक होता, ह्याच्यावरती हमखास तुम्हाला प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलवर भेट द्या. तुम्हाला जे महत्त्वाचे IMP topic असेल तर ते ह्याच्यावरती आपण घेऊन येत असतो. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बघा तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर आवर्जून शेअर करा, लाईक करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.